भूमिका स्पष्ट आहे की आम्ही आमची ताकद दाखवणार, काही ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येणार. सीट ऑर नो सीट या तत्वावरती आम्ही कोणाशी तडजोड करू इच्छित नाही, कारण की रिपब्लिकन पक्षाचे अनेक गट आहेत, अनेक नेते आहेत, त्यांच्यावरती टीका मी करणार नाही, परंतु with seat or without seat आम्ही तुमच्यासोबत जातो असं आम्ही करणार नाही, हीच आमची भूमिका आहे. काही ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले, काही ठिकाणी काही जिल्ह्यात आम्ही उमेदवार उभे नाही केले. येणाऱ्या विधानसभामध्ये आम्ही आमची परत ताकद दाखवू. आमची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ पक्ष हा ताकदवान बनवावा, हा जिवंत ठेवावा, याचं रजिस्ट्रेशन कायम ठेवावं, हाच आमचा उद्देश आहे आणि हाच आमचा उद्देश पुढे राहणार आहे. आम्ही अतिशय चांगला उमेदवार इथे दिलेला आहे, निवडून येणारा उमेदवार हा दिलेला आहे आणि चार जूनला आम्ही सांगितल्याप्रमाणे आश्चर्यकारक निकाल लागला तर मला तरी आश्चर्य होणार नाही, तुम्हाला झालं तर झालं.